सातारा जिल्ह्यातील एक सामान्य संध्याकाळ, शाळा सुटलेली, विद्यार्थ्यांची वर्दळ आणि अचानक एक मुलगी आणि तिच्या गळ्यावर चाकू. 18 वर्षांचा एक तरुण प्रेमाच्या वेडातून सुटलेला चक्क शाळेत येतो आणि शाळकरी मुलीचं अपहरण करण्याचा प्रयत्न करतो. एका बाजूला चाकूचा धाक, दुसऱ्या बाजूला स्थानिकांची धडपड आणि या सगळ्या थरारात 15 मिनिटांची जीवघेणी संघर्षाची कहाणी. ही फक्त बातमी नाही, हे आपल्या आजूबाजूचं वास्तव आहे. एका मुलीच्या आयुष्याला लागलेला धोका आणि समाजाला विचार करायला लावणारा सवाल. नमस्कार, मी सागर गायके आणि तुम्ही बघत आहात Update In Marathi. प्रेम हे पवित्र असतं, पण जेव्हा ते एकतर्फी हट्टाचं आणि जबरदस्तीचं होतं तेव्हा त्याचं रूप किती भयानक असू शकतं हे नुकतंच साताऱ्यात घडलेल्या एका धक्कादायक घटनेतून दिसून आलं. एका 15 वर्षाच्या शाळकरी मुलीच्या गळ्यावर चाकू ठेवून तिचं अपहरण करण्याचा प्रयत्न केला एका 18 वर्षाच्या तरुणाने. कारण काय, तर तो म्हणाला, चल आपण पळून जाऊ. सोमवारी सायंकाळी 4:30 वाजता साताऱ्यातील करंजे परिसरात एक शाळा सुटली. विद्यार्थ्यांची वर्दळ सुरू होती. तेवढ्यात अचानक शाळेच्या गेटजवळ एक गोंधळ उडतो. एक तरुण शाळा सुटण्याची वाट बघत दबा धरून बसलेला आणि शाळेतून बाहेर पडताच तो एका शाळकरी मुलीचा हात पकडतो आणि थेट तिच्या गळ्याला धारदार चाकूच लावतो. हो, तुम्ही बरोबर ऐकलं, गळ्यावर धारदार चाकू. त्या मुलीचा घाबरलेला चेहरा, बाकीच्या मुलींचा आरडाओरडा, हळूहळू यामुळे गर्दी वाढते. अनेक विनवण्या सुरू होतात. स्थानिकांनी त्या तरुणाशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला. चाकू काढ रे, आपण बोलू, तुझं म्हणणं आम्ही ऐकतो. पण तो तरुण थांबायला तयार नाही. तुम्ही सगळे जा, मी तिच्याशी बोलतो, मला तीच पाहिजे, असा त्या तरुणाचा अट्टहास. मुलगी डोळ्यात भीती घेऊन सुटण्याचा प्रयत्न करत होती, पण त्या तरुणाचा हात एवढा घट्ट होता की ती काही करू शकत नव्हती. 15 मिनिट हा सगळा थरार चालू होता. त्याचवेळी उमेश आडगळे हा तरुण बाजूने जात असताना घडत असलेला प्रकार त्याने बघितला आणि मोठ्या धाडसी वृत्तीने कंपाऊंड वॉलवरून उडी मारून त्या मुलीला त्या मुलाच्या विळख्यातून त्याने सोडवलं. त्या काळात मुलीच्या बोटाला चाकू लागतो आणि त्याला पकडण्याच्या प्रयत्नात एका व्यक्तीच्या हातालाही जखम होते. मुलीला आर्यनच्या विळख्यातून सोडवल्यानंतर स्थानिकांनी आर्यनला चांगला चोप दिला. उमेशशी संवाद साधला असता त्याने सांगितलं की सोमवारी दुपारी यशवंत हॉस्पिटलमध्ये ब्लड बँकेच्या कामासाठी गेलो होतो. तेव्हा रस्त्याने जात असताना एका मुलीच्या ओरडण्याचा आवाज मला आला. तेव्हा आर्यनने त्या मुलीच्या गळ्याला चाकू लावल्याचं मी बघितलं. तो कोणाचंच ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हता. जसजसे लोक जवळ येत होते तसतसा तो आक्रमक होत होता. त्यामुळे कंपाऊंड वॉलवरून उडी मारत त्याच्या हातातला चाकू धरून ठेवला आणि तो बाजूला केला.
नंतर तिथे असलेले सर्व लोक त्याच्यावर तुटून पडले आणि त्याला बेदम चोप दिला आणि त्यानंतर त्याला शाहूपुरी पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. या धक्कादायक घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली. आर्यन वाघमळे, वय 18, समर्थ कॉलनी, सातारा येथील रहिवासी. हा तरुण काही महिन्यांपूर्वी त्या मुलीच्या परिसरात राहत होता. मुलगी आणि तिचं कुटुंब डिसेंबर महिन्यामध्ये दुसऱ्या ठिकाणी गेले. तेव्हापासून हा मुलीच्या पाठीमागे लागला. तिला सतत भेटण्याचा प्रयत्न, तिला त्रास देणं, अखेर चल पळून जाऊ अशी हट्टी मागणी करणं, या सगळ्याची माहिती तिने पालकांना पूर्वीच दिलेली होती. त्यावेळी त्याला समजावण्याचा प्रयत्नही करण्यात आला होता. पण जेव्हा प्रेम हट्टात बदलतं तेव्हा ते क्रूर होतं. आजच्या घटनेनं काही गंभीर प्रश्न उपस्थित होतात. शाळकरी मुलींचं सुरक्षित असणं इतकं कठीण झालं आहे का? एकतर्फी प्रेमाचं वेड मुलांना इतकं आंधळं करतंय का? आणि सर्वात महत्वाचं, समाज म्हणून आपण हे थांबवण्यासाठी काय करू शकतो? सुदैवाने स्थानिक नागरिकांचं धाडस यामुळे त्या मुलीचा जीव वाचला. पण जर यात उशीर झाला असता तर? त्या 15 वर्षाच्या मुलीला अजून आयुष्य पाहायचं आहे. पुस्तकं, मैत्री, खेळ, स्वप्न, ती कोणाचं प्रेम नव्हे, तिचं स्वतःचं आपलं आयुष्य आहे. एकतर्फी प्रेमाला नाही म्हणणं गुन्हा नाही, पण त्याला जबरदस्तीने होकार मिळवण्याचा प्रयत्न तो मात्र गुन्हा आहे आणि त्याला शिक्षा झालीच पाहिजे. जर तुम्हाला वाटत असेल की या प्रकारांवर आपल्याला बोलायला हवं, उपाय शोधायला हवेत, तर हा व्हिडिओ शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणींना पाठवा. कदाचित यामुळे कुणाचं तरी आयुष्य वाचू शकतं. या घटनेवर आपल्या प्रतिक्रिया कमेंट मार्फत आम्हाला कळवा आणि अशा गुन्हेगारांना काय सजा व्हावी हेही कळवा. समाज म्हणून आपली जी काही कर्तव्य आहेत ती पार पाडावी आणि अशा घटना जर आपल्या आजूबाजूच्या ठिकाणी कुठे घडत असतील तर त्यासाठी जसं उमेश आडगळे यांनी धाडसीने प्रयत्न करून त्या मुलीचा जीव वाचवला, आज तिथे ती मुलगी होती, उद्या कदाचित आपली बहीणही तिथे असू शकते. त्यामुळे आजूबाजूला जर आपल्या अशा काही घटना घडत असतील तर तात्काळ माणुसकी म्हणून आपण त्या गोष्टीकडे बघणे गरजेचे आहे. या व्हिडिओ संदर्भातील आपल्या प्रतिक्रिया आणि या घटनेबद्दलच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट मार्फत कळवा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.